कुठे फिरता रे दोघं जण, कुठे गेलेला शेरू वाघ्या?
तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही एकत्र करून मी आजचं आपलं जेवण आहे. फ्लावरची भाजी केली मी आज.
लांबून प्रवास करून आलात ते. चला, तिला आकडे दोन तुकडे करायचे. तिकडची सालपट नाही आणली ना उचलून?
अरे ही तिकडे टाकले ना गेट जाऊन ती लाकडं.
अच्छा,
तिकडे आणून ठेवली ती लाकडं घेऊन मागे पाय पकडून ठेव आणि पाय पडल खाली.
लावलाय.
लावलाय पाय पडल खाली.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझी तब्येत बरी नाही आहे आणि मी डॉक्टरकडे जाऊन आलेले आहे. आणि त्याच्यानंतर मग <laughs> बघा जे काही असतं ते म्हणजे काय होतं, आपण बघा आजारी पडलो म्हणजे घरातली बाई माणूस आजारी पडलं आणि एक दिवस आपण फक्त आराम केला तरी पण पूर्ण घर जे आहे ते आपलं विस्कळीत होऊन जातं. माझं पण तसंच झालं होतं. म्हणजे आजारी पडल्यानंतर एक दिवस मी आराम केला, म्हणजे घरातलं काम जे असतं ना थोडंसं जरा बाजूला करून ठेवलं आणि त्याच्यानंतर सगळं घर पूर्ण विस्कळीत झालं. <laughs> म्हणजे एक दिवस आराम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी जी कामं असतात ना ते आपले डबल होऊन जातात. आज पण माझं तसंच झालं होतं. तर सुरुवात केली मग घरातलं काम की नाही आटपायला, म्हणजे दुखलं खुपलं तरी बघा आपलं करावंच लागतं, कारण दुसरं बघा घरात आपल्याकडून आहे नाही करणारं. दोघं जण आहेत, कुणाल आणि कुणालचे बाबा, पण त्यांना जितकं शक्य होईल तितकं करतात, पण बाकीची जी इतर कामं असतात ना घरातली ती त्यांना फारशी जमत नाही, ती बघा आपल्यालाच करावी लागतात. तर इथे आता मी केर कचरा वगैरे काढायला घेतला. हा दुसऱ्यांदा केर कचरा काढला आहे, कारण वाघ्या शेरू चिखलामध्ये लोळून आले होते आणि सकाळी एकदा कचरा काढला, पुन्हा त्याने पूर्ण घरभर आहे ना घाण केली होती, ती जमा करून घेतली. घाण म्हणजे कशी माती वगैरे ते चिखलामध्ये लोळून आले होते ना, तर पूर्ण सगळीकडे माती माती पडली होती. तर पुन्हा सगळं झाडून घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं किचन आवरावं, म्हणजे जे नाश्त्याची भांडी वगैरे सगळं जिकडं तिकडं सगळं झालं होतं. तर रात्रीची भांडीसुद्धा थोडीशी होती, म्हणजे रात्री की नाही मला बरंच नव्हतं वाटत, त्याच्यामुळे ठेवली भांडी तशीच. आणि आता इथे सकाळच्या वेळेस बघा घासायला घेतली, म्हणजे नाश्त्याची भांडी पण होती थोडीशी आणि रात्रीची थोडीशी भांडी. आता बरंच नव्हतं म्हटलं काय करणार, म्हणजे असं मी कधी ठेवत नाही.
मला काय झालं ते पण तुम्हाला मी सांगते. तर सगळ्यात आधी पहिला मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. कालच्या व्हिडिओवरती खूप जणांनी मला कमेंट केले आहेत की ताई तब्येतीची काळजी घ्या म्हणून आणि जपा स्वतःच्या तब्येतीला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून मी आभार मानते. तर मला काय झालं ते पण तुम्हाला मी सांगते. बॅक पेन मला होत आहे, म्हणजे गेले कित्येक दिवस झाले दुखतंय माझं. म्हणजे मी काम करते ना बाहेर बागेत वगैरे किंवा असे वागते वगैरे, त्यावेळेस अजिबात दुखत नाही. पण जेव्हा मी किचनमध्ये उभी राहते, म्हणजे एक तास जरी मी किचनमध्ये उभी राहिले ना जेवण करताना वगैरे, आणि इतकं दुखून येतं, कंबर एकदम म्हणजे भरून येते. असं मला गेले कित्येक दिवस झाले होते. आणि मला असं अगोदर वाटलं की नाही थोडंफार आहे ते होऊन जाईल, पण नंतर मला असं वाटू लागलं की नाही आता सहन करण्याच्या पलीकडे जातं आहे. त्याच्यामुळे मग मी ना काल मग जाऊन आले डॉक्टरकडे. आणि माझी सगळ्यात घाणेरडी सवय कोणती, तर डॉक्टरचं औषध खायला नको म्हणून होतं थोडंसं दुर्लक्ष करायचं. काही दुखलं खुपलं तरी पण मी सांगत नाही कुणालच्या बाबांना. ही माझी सगळ्यात वाईट सवय आहे. म्हणजे कितीही काही झालं ना तरी पण सांगायचं नाही, सगळं आतल्यात लपवून ठेवायचं. आणि जेव्हा मग असं जास्त असं वाटतं त्यावेळेस मग मी त्यांना सांगते. मग त्यात त्यांना पण <laughs> बोलून काही उपयोग नाही आहे, कारण माझी चुकी आहे ती. तर इथे खूप जास्त झाल्यानंतर डॉक्टरकडे काल जाऊन आलं, औषध वगैरे घेऊन आलं आणि आता औषध वगैरे घेते, त्याच्यामुळे आहे थोडासा फरक मला पडलेला आहे. पण आता अजून पण थोडेच बघणार मी, आणि जर का नाही बरं वाटलं तर एक्सरे वगैरे ना ते काढून घेणार आहे. म्हटलं उगाच दुर्लक्ष नको, कारण बघा मीच जर का आजारी पडली तर पूर्ण घर माझं कोलमडून जाईल. तर आता मी ठरवलं मनाशी की स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष नाही करायचं, कारण गेले 2 दिवस झाले जो मला त्रास झाला आणि त्याच्यानंतर जे विचार माझ्या डोक्यात आलेले आहेत आणि ह्या दोघांची पण हालत बघितली मी, म्हणजे खाण्यापिण्यापासून सगळ्यांचेच म्हणजे जरा प्रॉब्लेम झाले होते जेवणाचे वगैरे, म्हणजे फारसं असं काही घरामध्ये बनलं नव्हतं. त्याच्यामुळेच मला असं वाटलं की जर का मी आजारी पडली आणि मला जर का काय झालं तर ह्या दोघांचं म्हटलं कसं व्हायचं, हे विचार माझ्या डोक्यात त्यांना सतत फिरत होते. आणि परत वाघ्या शेरू आहेत ते सुद्धा, त्याच्यामुळेच ठरवलं की आता जरा पण काय झालं की म्हटलं दुर्लक्ष करायचं नाही स्वतःकडे, लगेच ट्रीटमेंट घ्यायची आणि मग बरं व्हायचं. अशी ना फारशी मी कधी आजारी पडत नाही, म्हणजे लहानपणापासून ते आत्तापर्यंत कधीच मी औषधं वगैरे अशी जास्त खाल्लेली नाहीत. हे फर्स्ट टाईमच मी आहे ना असं मला असं बॅक पेन सुरू झाला आणि त्याच्यामुळे म्हणजे दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळेच मला हे जरा थोडंसं आता मेडिसिन वगैरे घ्यावी लागलेली आहेत. नाहीतर अशी कधी मी आजारी पडत नाही. खूप स्ट्रॉंग आहे मी. देवाने मला बोलतात ना सहनशक्ती असत नाही, ती अशी भरपूर दिलेली आहे. <laughs> तर चला आता हे झालं माझ्या तब्येतीविषयी. आता घरातलं काम बघा, आता हे सगळं राहिलेलं काम आहे 1-2 दिवसाचं, ते सगळं मी आज आटपायला घेतले, कारण घरामध्ये घाण ठेवून पण मला चालत नाही, आवडत नाही घरामध्ये असं केर कचरा सगळं. तसं ह्या दोघांनी बघा वरचेवर साफ केलं होतं, पण शेवटी काय असं पुरुष मंडळी आणि बाई माणूस यांच्या साफसफाई करण्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक बघा असतो.
त्याच्यामुळे मग आज आहे ना पूर्ण असं क्लीन करायला इथे घेतलं मी. सगळा केर कचरा काढून झाल्यानंतर, किचन क्लीन करून झाल्यानंतर लादी वगैरे आहे ना ती पुसून घेतली मी. आणि ह्याचे काय बरं पायपुसूनचे कपडे वगैरे धुवून ठेवले होते, ते सर्व इथे घड्या वगैरे करून ठेवले. वाघ्या शेरू गेले होते बाहेर खेळायला. म्हणजे त्यांचं कसं असतं, अधूनमधून त्यांच्या आत बाहेर आत बाहेर फेऱ्या चालू असतात. म्हणजे कोण आलं, गुरं आले, कुठल्या स्कूटीचा आवाज आला, कोण माणूस येत जात असेल तर पटकन धावत जायचं आणि बघायचं, म्हणजे कोणाला त्या आतमध्ये येऊन देत नाही. तर असं त्यांचं ना सगळं चालू असतं दिवसभर. तर आता उन्हाचा टाईम होता म्हणून दोघंजण बघा शांतपणे कसे असे बसलेले आहेत. जर का ऊन नसतं तर दोघंजण जातात मग बाहेर खेळायला. आता हा टायमिंग तुम्हाला मी सांगते, मला असं वाटतं काहीतरी 9:30 9:45 झाले असतील. तर सगळं माझ्या घरातलं काम की नाही आटपून झालं होतं आणि माझ्या हातात तुम्हाला कोयता आणि खुरपं दिसतंय. तर कुणालच्या बाबांनी ना काम करून झाल्यानंतर ते तिकडे दिवाला ठेवलं होतं. तर मला की नाही कधी कधी अशी भीती वाटते की जर का त्या दिवावर काही पडलं बिडलं आणि मग खाली कोण बसलेलं असेल तर त्याला लागायचं. त्याच्यामुळे मी ते उचलून ना सरळ साईडला करून ठेवते. म्हणजे कधी कधी ते कसे घाईघाईमध्ये ठेवतात ते, पण माझं मात्र लक्ष असतं. तर इथे बघा सगळं घरातलं काम करून झाल्यानंतर मी माझं आवरून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर म्हणजे जेवणाचं पण करायचं म्हणजे अजून वेळ होता, अवकाश होता. तर आवरून झाल्यानंतर सगळ्यात आधी पहिला पूजा करायची होती, देवपूजा मला करायची होती. ऊन बघा कसलं कडकडीत ऊन पडले, कडकडीत. आणि मी आता ना फुलं काढायला चालले. कसलं बघा ऊन पडलंय बाबा. त्याला पटापटाने काढून घेते. TV चालू आहे घरामध्ये, आवाज बघा. तर पुढच्या साईडची फुलं आहेत ना ती मी काढून घेतले आणि त्याच्या मागच्या साईडला आले. तर हा मोगरा बघा तुम्हाला दाखवला होता मागच्या वेळेस, खत पाणी केलेलं ना, तर असा हा मोगरा आता फुलून येतो. आणि सिंगल पाकळीचा हा मोगरा आहे बघा, जास्त काही त्याला पाकळ्या नाही आहेत, पण झाड बघा किती छान झालेलं आहे ना. त्याच्यामुळे खत पाणी सगळं केलं आणि तसंच ठेवलं मग हे असं सिंगल पाकळी त्या साईडला पण आहे, तिकडची पण काढून घेते. आणि इतकी फुलं काढली आता. आत्ता फुलं कशी हळूहळू आता यायला म्हणजे सुरुवात झालेली आहे. मध्ये ना एकदम कमी झालेली फुलं, अजिबात नव्हती, पण आता पुन्हा सुरुवात झालेली आहे. काय मग चंटू बंटू, हे बघा आपले चंटू बंटू झोपले होते आरामात दोघंजणं. वाघ्या बघा एकदम गाढ झोपले. इथे तर चुलीवरती ठेवलंय त्यांचं चिकन बघा गरम करत. नाही इकडची फुलं पडली वाटतं. हा पण मोगरा बघा, म्हणजे ही जी केळी आहे ना आपली तिकडचा, आज नाही आहे फुलं, मला वाटलं असतील म्हणून आले होते. आणि गोंड्याची फुलं पण आता यायला सुरुवात झाली. हा बघा, हा समोर दिसतो सिंगल पाकळीचा गोंडा आहे पण तो. आणि समोर ते नारळाचं झाड आहे आणि तिथे पण आहे, म्हणजे एक 5-6 झाडं आहेत आपल्याला गोंड्याची.
तर देवघर वगैरे ना मी स्वच्छ करून ठेवलं आहे, म्हणजे साफ करून घेतलं आणि मग मी घराबाहेर पडले. थोडंसं जरा उशीर झाला आहे देवपूजा करायला, पण इतका पण उशीर नाही <laughs> आहे, वेळेत आहे. छान असे फुलं बघितलं की बरं वाटतं असं. चला पूजा करून घेते पटकन आणि मग आपलं बाकीचं किचनचं थोडंसं काम आहे ते आवरायचं आहे नेहमी. हां, दरवाजा उघडा असला ना की ते प्रकाश भरपूर पडतो ना, मग ते वेगळं दिसतं. कुणाला आत्ताच आला आंघोळ करून, कुणाला देवाच्या पाया पडून घ्या. आणि आता मी हे बघा हे औषध खाते डॉक्टरांनी दिलेलं. जीवावरती खायचं आहे पण काय करायचं, आराम पाहिजे ना. तुझं औषध म्हटलं का मला अजिबात आवडत नाही आणि त्याच्यापेक्षा पण जास्त काहीतरी इंजेक्शन म्हटलं का मला इतकी भीती वाटते. त्याच्यामुळेच डॉक्टर म्हटलं का मी थोडंसं लांबच पळते. आणि औषधं जर का मला खायला द्यायची असलं तर दोघंजणं पण समोर उभं राहतात, म्हणजे कुणाल आणि कुणालचे बाबा, आणि मग मला खावीच लागतात औषधं. तर आता मी दुपारच्या जेवणाला सुरुवात करते. एका ताईंची कमेंट होती की वरण दाखव, म्हणजे पिवळी डाळ मी जी बनवते ना ती दाखव म्हणून. त्यांनी मुगाचं लिहिलं होतं, पण मी मुगाची डाळ नाही बनवत. आमच्याकडे मिक्स डाळ असते, म्हणजे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ असते ना, ती मिक्स करून मी ती डाळ बनवते. तुम्हाला मी दाखवते एक मिनटं. तर हे बघा, हे अशा बॉटलमध्ये तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही एकत्र करून मी मिक्स करून ठेवलेलं आहे. हे असं केल्यामुळे काय होतं की डाळ ना आपली अशी घट्ट बनते, म्हणजे मुगाच्या डाळीमुळे. आणि काही काही जणांना तूर डाळ पण बघा आवडत नाही त्याच्यामुळे, आणि मूग डाळ पण आवडत नाही. तर आमच्याकडे म्हणजे कसं आहे, मूग डाळ जास्त करून कुणाच्या बाबांना आवडत नाही त्याच्यामुळे, आणि तूर डाळ पण बघा जास्त असं खाणं पण चांगलं नसतं, पित्त वगैरे होतं तूर डाळीने. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी दोन्ही असं मिक्स करून ना भरून ठेवते, मग बरं पडतं मग असं. हे बघा, हे चणे ना सफेद चणे थोडेसे भिजवले संध्याकाळसाठी, आणि म्हणजे सकाळीच भिजवलं लवकर. ही डाळ बघा धुवून घेतलेली आहे. इथे भात तयार म्हणजे करून ठेवला आहे, कुकर लावायचं आहे. आणि आता ह्या डाळीमध्ये मी टोमॅटो टाकणार आहे चिरून, म्हणजे शिजतेवेळी टोमॅटो टाकलं ना की पटकन शिजतो मग ह्या कुकरमध्ये. आणि नंतरला आपण जेव्हा फोडणी देतो ना डाळीला, मग खूप वेळ जातो, उगाच आपला गॅस पण वाया जातो. त्याच्यामुळे शिजतेवेळी मी टोमॅटो टाकते कधी पण, कोणती पण डाळ करायची असेल ना तर असं. आणि थोडासा डाळीचा रंग जो असतो ना तो टोमॅटोमुळे चेंज पण होतो असं. आता ह्यात पाणी घालते.
7 साडेपाच चालू होईल, 5:30 पासून सुरू होईल.
तर इथे डाळ भाताचा कुकर लावून घेतला, 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि त्याच्यानंतर 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर कुकर थंड झाला आपला आणि मग ती डाळ जी आहे ती काढून घेतली. आणि भात जो असतो ना तो कुकरमध्ये ठेवते मी, म्हणजे कसं भात असा गरम राहतो. तर ही बघा, ही ती शिजलेली डाळ आहे आणि टॅमॅटो पण बघा हे छान असे शिजलेले आहेत. त्यात मी थोडंसं पाणी घातलं आणि चांगली अशी डाळ आहे ना पळीनेच घोटून घेतली आणि त्याच्यानंतर मग फोडणीची तयारी. साधी सिंपल रेसिपी आहे. तर थोडंसं तेल टाकलं आहे टोपामध्ये, राई टाकलं, हिंग टाकलं आणि भरपूर असा लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता घातला आहे आणि त्याच्यानंतर घातलं आहे जिरं. म्हणजे जिरं सगळ्यात शेवटी घालते, तर का अगोदर घातलं तर ते करपून जातं ना त्याच्यामुळे. आणि गॅस की नाही ते मी स्लो ठेवलेला आहे, म्हणजे जी आपली फोडणी आहे ना ते जास्त अशी गरम पण नको आणि एकदम थंड पण नको, अशा पद्धतीने गॅसमध्ये ठेवलेला आहे. फोडणी जर का चांगली बसली डाळीला तर डाळ जी आहे एकदम चवीला अप्रतिम बनते. तर इथे बघा फोडणी घातली आणि फोडणी घातल्याबरोबर लगेच ती पटकन मी त्याच डाळीचा जो डबा होता त्याने झाकून घेतली. म्हणजे फोडणी अशी बाहेर जाऊ द्यायची नसते, जर का बाहेर गेली तर थोडी चव जी असते ना कमी होऊन जाते, म्हणजे फोडणी आतमध्ये मुरली पाहिजे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर मग गरजेप्रमाणे पाणी घातलेलं आहे. आता ही जी डाळ आहे ना मी थोडीशी जरा पातळ ठेवणार आहे, कारण ती थंड झाल्यावर की नाही पुन्हा ती अशी घट्ट होऊन जाते, कारण मूग डाळ आपण टाकलेली आहे ना म्हणून. हळद टाकलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर, एक मिरची टाकले. तुम्हाला जर का आवडत असेल तिखट तर तुम्ही जास्त पण घालू शकता, पण मी इथे कमी मिरची घालते, एकच घालते मी. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातले आणि मला थोडीशी घट्ट वाटत होती म्हणून पुन्हा थोडंसं असं पाणी घातलेलं आहे. जरा उकळी येऊ दिली आणि उकळी आल्यानंतर गॅस की नाही ते मी स्लो केलेला आहे आणि एक 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवरती डाळ शिजवून घेतलेली आहे.
तर हे बघा आता मी जेवायला वाढले आणि हे असं आजचं आपलं जेवण आहे. फ्लावरची भाजी केली मी आज, भाकरी केले, थोडंसं सलाड आणि ही डाळ जी मी तुमच्याशी शेअर केली रेसिपी एकदम अप्रतिम बनते. आणि ताकसुद्धा बनवलं आहे आणि भात.
जेवायला वाढते मी सगळ्यांचं आणि भाग्याशेरूचं पण काढलेलं आहे, पण थोडंसं जरा गरम आहे ना त्याच्यामुळे कुणाला जरा थंड करून देतोय. बाबू हाव आहे बेटा, हाव आहे. आता ना दुपारचा टाईम आहे ना, गरमी असते ना, म्हणजे जेवण पण कसं गरम गरम लगेच थंड होत नाही, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो. आणि या दोघांना धीर नसतो, ते बघा गरम गरमच खायला घेतलंय आता शेरूनी. चिकनचं सूप दिलंय त्यांना, भात असं, आणि त्यात थोडीशी डाळ असते ना ती मिक्स केलेली आहे. जाऊ दे, पिते झालं वाटतं थंड, कुणाला जाऊ दे, थंड झालं असेल जाऊ दे. आम्हाला असं वाटतं की गरम आहे तर तोंड वगैरे भाजेल त्यांचं, म्हणून जरा पूर्ण असं गार करून देतो, पण ते खातायत म्हणजे थंड झालेलं आहे, नाहीतर मग अजिबात ते तोंड नाही लावत आणि मग साईडला बसून राहतात मग असं. चला आता समोर तुम्हाला ज्या ताई दिसतात ना, ग्रीन ड्रेस बघा घातलेला आहेत, त्या आपल्या सबस्क्रायबर आहेत आणि कुणालच्या बाबांच्या मानलेल्या बहीण. म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपली ओळख झाली आणि बोलतात ना एक नातं निर्माण झालं. दरवर्षी त्या न चुकता आठवणीने कुणालच्या बाबांसाठी राखी पाठवतात आणि जेव्हा पण त्या गावी येतात ना त्यावेळेस अगदी आठवणीने त्या आम्हाला भेटून जातात. तर आता संध्याकाळच्या वेळेस त्या आम्हाला भेटायला आल्या होत्या आणि शेजारी त्यांच्या जी बसलेली आहे ती त्यांची मुलगी आहे.
ते आता त्यांना घ्यायसाठी म्हणून जाणार होतो.
अच्छा हां,
हा, तो थोडा वेगळाच होता.
चला मग या परत या.
काळजी घ्या. आणि औषधं घ्या आधी, आम्ही उगाच त्रास द्यायला आलो.
नाही नाही नाही, असं काय नाही, आम्हाला बरं वाटलं उलट आलात तर, एवढा लांबून प्रवास करून आलात ते. चला हा
लांबून नाही, 20 मिनिटं फक्त.
हा तेच तेच तेच.
हा खरंच या, खोट्याचं काय?
यायलाच पाहिजे या वेळेला, यायलाच
नाही, पाडव्याला या.
ती रेंजसाठी आहे ती.
काय दादा?
पाहिजे या.
येणार येणार, मी फोन लावीन मी. हा
गुढीपाडव्याच्या दिवशीपर्यंत आहे. दुसऱ्या दिवशी
आम्हाला पण करायला लागेल ना इथे.
आम्ही मग मला वाटतं दुसऱ्या दिवशी जाऊ ना गुढीपाडवा.
कोणाला खाऊ खायच्या? चला खाऊ खायचं, चला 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 खाऊ खायचे ना, दादाला सांगते खाऊ द्यायला. कुणाला दोघांना खाऊ दे रे. तोंड बघा कशी चिमकलेत बांधून ठेवले म्हणून, नाहीतर पळापळ असते ह्या टायमाला. वाघ्या बघा, वाघ्या बघा, वाघू चल खाऊ खायचं, चल चल. काय पाहिजे माझ्या वाघ्याला? आईस्क्रीम खायचा? आईस्क्रीम बघा असे कान वर होतं. चल उठ, चल चल, चला चला घरात, चला चला घरात चला. हां चला चला. इथे बसायचं, संध्याकाळचा वारा किती छान येतो. घरात गरम होतं की नाही? होतं की नाही गरम? कोण आलं? बाबा आला, बाबा आला, बाबा आला, बाबा बाबा मोटर बंद करायला गेलं ना पाण्याची. पाणी भरायचं होतं ना आपलं आज, भरलं की नाही? कोण आलं? हा ते साईला फ्रीजच्या साईडला दादा बघ खाऊ येतोय, शांत बसा, खाऊ बसा दादा. स्कूटीचा आवाज येतोय, स्कूटीचा. तर आता बघा संध्याकाळ झालेली आहे आणि निवांत मी आता अशी बसलेली आहे रिलॅक्समध्ये. सगळं काम केलं घरातलं झालेलं आहे ना, त्याच्यामुळे निवांत बसलेली असं. तर चला मग ताईनो, आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.